दिवस झाला काहीतरी कार्यक्रम करा, ते करा. मग ते विचारलं काय कार्यक्रम करावा, काय काय कार्यक्रम करावा? ते कार्यक्रम करायचे तर म्हणजे मला दुसरं काहीच आवडू नका, रामकथा आवडते, रामकथा ठेवा. म्हणजे ठेवा रामकथा, काही बंद नाही. मग ते शृंगी भृंगीने विचारलं कोणाला बोलवा रामायण सांगायला? आता रामायण कोणाला सांगायचे? हा, महादेवाला. आणि कोण बोलवा, कोण बोलवा आता? महादेवाला रामायण सांगायचे म्हणजे उगं काही सांगले ना कसं जमते? हा, उगं काही म्हणू लागलं तर महादेव ऐकून घेतात का? त्रिशूळ आहे जवळ. हा हा, साप बोललं तर बरं आहे, नाही तर साप आहे. सगळे भिवून आले महाराज, आम्ही जायला बाबा म्हणजे महादेवाच्या. मग काही लोकांना मधून सांगितले वा महादेव आहेत, काही कमी नाही, खूप दक्षिणा देतात, ते दक्षिणाही नको आणि ती कथाही नको बाबले, आम्ही येणार. मग शेवटी महाराज कोणी येणार झाले. मग शेवटी सांगितलं एक काम करा, या रामायणाचा निर्माता कोण आहे? कूजंतम राम रामेती मधुरम मधुराक्षरम आरुह्य कविता शाखा वंदे वाल्मिकी कोकिलम. रामायण मूळ लिहिलं कोण? वाल्मिकानं. चल रे म्हणले, हे आपण महादेव निघाले, नंदी भृंगी सगळे निघाले, चल म्हणले वाल्मिकीच्या आश्रमावर जाऊ. आणि महादेवाला आलेलं पाहून वाल्मिकी उठून उभं राहिले. काय भाग्य उजटवलं भगवान शंकर आले, या स्वागतम या. बसविलं महादेवाला, म्हणले बाय स्वागत बिगत नंतर कर, मी तुम्हाला आमंत्रण द्यायला आलो. काय आमंत्रण आहे? रामकथा करायचे आणि तुम्ही कैलासावर यायचे. बिलकुल येतो म्हणलं, बिलकुल. काय काय लागते? काहीच लागणार म्हणजे तुम्ही पुढे मी सांगायचं, दुसरं काही लागत. थोडं शांत बस, आपल्याला कैलासाला जायचं. आणि कैलास पर्वतावर वाल्मिकी ऋषी आले. महादेवानं सुंदर व्यवस्था केली. सात आणि रामकथा सुरू करण्याच्या अगोदर सगळ्यांना आमंत्रण दिलं. कोण कोण आमंत्रणात होते? ए बोलू नका ना,
हो बसा जरासं बसा.
फक्त तोंड बंद ठेवा, बाकीचं काही करा. बसा ना, तिथंच बसा.
बंद करा ते.
ठीक, 2 मिनिटं. कथा सुरू झाली आणि कथा सुरू होण्याच्या अगोदर 3 ओळी केल्या तीन ओळी, तीन ओळी कशाला केल्या? एका बाजूला देवाची ओळ केली, मधल्या बाजूला माणसाची ओळ केली, मानवाची, आणि इकडच्या बाजूला दानवाची ओळ केली. आता महादेवाची सगळीच ओळखीची होती हो. आणि सगळ्याला सांगितलं होतं एकटं यायचं नाही, दोघं दोघं यायचं. एक मला मजा झालंच नाही, सगळ्याच्या मागं बसायचं. असे सगळे पती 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 पत्नी आले आणि कथा पूर्ण झाली. वाल्मिकीचा सत्कार केला, हात जोडले महादेवानं, काय देऊ तुम्हाला, काय देऊ दक्षिणा? महादेव विचारले वाल्मिकी, काय देऊ, इतकं गोड तुम्ही रामायण सांगितलं. वाल्मिकीने सांगितलं, प्रभू काय देऊ म्हणल्यावर प्रश्न विचारला त्याने, प्रभू एक 5 मिनिटं, जे तुम्हाला मिळालंय ते मला द्या, जे तुम्हाला मिळालंय ते मला द्या. ठीक आहे म्हणाले, मंजूर आहे, जे मला मिळाले तुम्हाला द्या, मंजूर आहे. नमस्कार केला. वाल्मिकी ऋषी कथा संपन्न झाली, निघून गेले. मग पंगत झाली, सगळे जेवायला बसले, जेवणे झाले. जेवणे झाल्यावर सगळे आले कोणाकडे? महादेवाकडे. आणि सगळे येऊन म्हणले की बाबा तुम्ही आम्हाला आमंत्रित केलं होतं की नवरा बायको दोघं या, मी बायकोला सोबत घेऊन आलो. बरं मग काय म्हणणं, आमचा काही सत्कार, आमचा पद्धत आहे का वागण्याची? महादेव झालं म्हणजे काय होतं, आमचा काही सत्कार करता की नाही? मी बेजार येईना म्हणून लागली. मी सांगितलं बाबा महादेवाकडे जायचे असं करू नको, मग नंतर आपण मॉलला जाऊ, चल तू, म्हणून सांगून सांगून काकलूत करून आणलो. आम्हाला काही सत्कार आहे की नाही? महादेव म्हणले काय सत्कार पाहिजे? आणि या तिघांनी युती केली होती. कोण?
मानव दानव.
देव दानव मानव. आता तिघाची युती झाल्यावर काय होते तुम्हाला माहितच आहे. तिघा युती केले, आम्हाला काहीतरी सत्कार करा, द्या काहीतरी, काय पाहिजे आम्ही म्हणेल ते द्या. महादेव म्हणले आहेर नको, म्हणले आहेर खूप बघितले, आम्ही म्हणतो ते द्या, काय पाहिजे? मग त्या तिघांनी मिळून सांगितलं आम्हाला रामायण वाटून द्या, रामायण वाटून द्या. आता काय करा? महादेव म्हणले देतो वाटून, रामायण वाटून द्या म्हणजे काय वाटून द्यायचं? रामायण किती आहे? शतकोटी प्रविस्तरम, 100 कोटी श्लोक आहेत रामायणाचे. 100 कोटी श्लोक आमच्या तिघामध्ये आमच्या आम्हाला वाटून द्या, आमचं आम्ही आमच्या गावाकडे गेल्यावर आमचं आम्ही काय करायचं ते करतो. ठीक आहे म्हणले देतो वाटून. आणि तिघाला बसविलं एक एक प्रतिनिधी, तू मानवाचा प्रतिनिधी, तू दानवाचा, तू देवाचा, तिघ जण बसले आणि तिघाला तुम्हाला 100 कोटी रामायण वाटून देतो म्हणजे वाटणी सुरू झाली. आणि वाटणी करताना मोठी सुंदर वाटणी केली महादेवानं. 3-3 टप्पे करायचे. किती कोटी होते जरा बोला आता, एक मिनिट, तुमचं काम आहे.
3.
100 कोटी होते. आता तिघाला वाटायचे 30 कोटी, 30 कोटी, 30 कोटी. किती उरले?
9 10 कोटी.
33 कोटी का? हा बरं, तसं करा, अजून सोपं जाते ना.
हा.
वाटायला अशी हुशार माणसं पाहिजे, पटकन वाटणी झाली पाहिजे ना. बरोबर आहे. 33 33 33 किती उरले? 1 कोटी उरले. आणि तुम्हाला आले तर 33 कोटी, हो आले बाबा. आता 1 कोटी उरले ते द्या म्हणाले. मग ते 1 कोटीतले 33 लाख, 33 लाख, 33 लाख किती उरले? 1 लाख उरले. मग एका लाखातले 33,000, 33, 3 3 करायचे पडते 33,000. हा ते धोंड्याच्या महिन्यात राहणार का महाराज? 30 आणि 3, 3 3 केले, ते देऊन टाकून दिले. 1 लाख उरले. 33,000, 33,000, 33,000, 1,000 उरले. त्याच्यातले 300, 300, 300, 100 उरले. 30, 30, 30, 10 उरले. 3 3 3 किती उरले? 1 उरला. आणि एक श्लोक उरल्यावर महादेव थांबले. म्हणजे एवढा मला राहू द्या का? तुम्ही तिघ जण आहेत आणि श्लोक एक उरलाय, एवढा मला राहू द्या. ठीक आहे, तुम्हाला राहू द्यायला काय हरकत नाही, पण वाटण होत असेल एखादी जमत असलं तर द्या की वाटून, कशाला उगा. म्हणजे कसं वाटा? म्हणजे याच्यात अक्षर बघा, ते श्लोक जे उरला होता महाराज अनुष्टुप छंदातला होता.
हा.
अनुष्टुप छंदामध्ये 32 अक्षर आहेत, ते उरले होते. मग त्यांनी काय केलं, बा अक्षर वाटून द्या, मग अक्षर देतो म्हणले. आता ते 32 अक्षरात हे किती जण होते? तिघ जण. मग 10 10 10 असे अक्षर वाटून दिले. किती अक्षर गेले? 30 अक्षर गेले.
दोन.
किती उरले? 2 उरले. महादेव म्हणले अक्षर उरले 2 आणि तुम्ही आहेत तिघ जण.
3.
मी एवढं बेजार झालो वाटून वाटून 2 घंटे झालं.
मी दोन अक्षर.
वाटणाऱ्याला काही देता की नाही? उरलेले 2 मी घेऊ काय? त्या येड्याच्या लक्षातच आलं नाही.
रा.
काय म्हणायचं, महादेव आहेत मला लक्षात आलं नाही. त्याला वाटलं आता 2 उरले तर आपण तिघ जण घेतो म्हणाले, का घेणार, मग घेऊ का उरलेले? घेऊन टाका म्हणले. महादेवानं उडीच मारली.
अक्षर दोन्ही लोके तिन्ही वाटणी करता नये वाटणी ही मज द्यावी मा परा लागुनी हळे दानी दानार्थ.
हा, हे रामायणातली होती. मी एक कथा सांगणार नव्हतो तुम्हाला, एवढी पाठ होती ते मला माहित होती.
म्हणलं, मामा एक ओवी म्हणले म्हणजे मस्त झालं. आणि ते मला मापणाऱ्याला एक ओवी द्या, असं त्याचा अर्थ आहे. मला काहीतरी द्या. मग ते दोन अक्षर उरलेले महादेवाच्या पदरात टाकले आणि एवढे प्रसन्न झाले. त्याला वाटलं इतकं मिळून आपल्या चेहऱ्यावर नूर नाही, हे दोन अक्षरात एवढं करू कसं करू? ते उरलेले दोन अक्षर काय होते असं विचारल्यावर महादेव सांगतात, हे उरलेले जे दोन अक्षर होते ते राम होते, ते मी घेतो.
राम.
माझ्या पदरात पडले. तुकोबाराय सांगतात, राम नामाचा रस मला माहित आहे, एक महादेवाला माहित आहे. तो कैलासावर बसून तेच करतो. म्हणून तुम्ही घ्या ऐसे सुख वचनी आहे, विश्वासी तू अनुभव पाहे ज्ञानेश्वर.